या ना त्या कारणाने केंद्रातून त्यांना बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि बाहेर काढण्यात आल्यामुळे ते दुखावलेले आहे आणि ते दुखावलेले असल्यामुळे असलेल्या परमपूज्य गुरुमाऊलींविषयी, येथील असलेल्या या ट्रस्टविषयी अनादावा ते या ठिकाणी परस्पर हेतुपूर्वक ते या ठिकाणी करत आहे, हे लक्षात घ्या. अर्थात इथे जे येथे असलेलं ट्रस्ट आहे, विश्वस्त जे आहेत, हे विश्वस्तांचे या ठिकाणी धर्मदाय आयुक्तांनी आम्हाला या ठिकाणी निकाल दिला. हल्ली असलेल्या विश्वस्तांनी या ठिकाणी निवडणूक घ्यावी आणि त्याप्रमाणे निवडणूक घेतल्यानंतर आम्ही आमचे विश्वस्त मंडळ निवडून आणलेला आहे आणि तो असलेला अहवाल देखील आम्ही धर्मायुक्ताकडे या ठिकाणी सादर केलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की सर्वांनी या ठिकाणी हजर व्हायला पाहिजे होतं. आम्ही त्याप्रमाणे कायदेशीर सभासद नोंदणीसाठी या ठिकाणी असलेली सूचना दिली होती आणि ती सूचना दिल्यानंतर आमच्याकडे जे अर्ज आलेले आहेत त्यांना आम्ही सभासद करून घेतलेला आहे, कायदेशीर आहे आणि ते धर्मायुक्तामध्ये या ठिकाणी आपण सादर केलेलं आहे. त्यांनी परत या ठिकाणी विरोधी पक्षांनी त्यांनी स्वतंत्र एक मीटिंग या ठिक वेगळ्या ठिकाणी घेतलेली आहे. जर ते सेवेकरी आहेत तर त्यांनी असलेली त्यांची निवड किंवा मीटिंग या केंद्रातच घ्यायला पाहिजे. ते केंद्राचे सेवेकरी आहेत ना, मग केंद्रात घ्या, परंतु त्यांनी असलेली ती मीटिंग जी आहे ती बाहेर बाजूला घेतलेली आहे आणि त्यांनी देखील आम्ही असे लोक या ठिकाणी निवडलेले असा अहवाल त्यांनी सादर केलेला आहे. पण तो असलेला सादर या ठिकाणी अध्यक्षांची सही असल्याच्या त्याला मान्यता होणार नाही, कारण ट्रस्टचे जे अध्यक्ष आहेत त्यांची सही त्या सभासदांना लागते. त्याप्रमाणे त्यांनी सूचना घेतलेली आहे किंवा सही घेतलेली नाही आणि सही नाही घेतल्यामुळे असलेला तो या ठिकाणी त्यांचा असलेला निकाल हा धर्मायुक्त काय देते हे सांगता येत नाही, परंतु दोघांचे या ठिकाणी तेथे अहवाल सादर झालेला आहे.
मी या केंद्राचा कायदेशीर सल्लागार या नात्याने मी इथं उपस्थित असल्यामुळे आणि या केंद्राविरुद्ध जे बाहेरचे लोक आहेत, आउटसायडर आहेत, ते देखील याच्यात इन्व्हॉल्व आहेत आणि त्यांनी कायद्याचा आधार घेऊन सुरुवातीला धर्मदाय उपायुक्त साहेब जळगाव यांच्याकडे मुंबई विश्वस्त व्यवस्था अधिनियम एकोणीसशे पन्नासचे कलम एक्केचाळीस अनुसार अर्ज दाखल केलेला होता. या अर्जाचा नंबर होता बाराशे आठ ऑब्लिक दोन हजार एकवीस. त्याच्यात मधुकर भीमराव पाटील, नितीन पृथ्वीराज चव्हाण आणि रवींद्र शंकर कदम हे अर्जदार होते. या अर्जदारांनी डायरेक्शन घेण्यासाठी, डायरेक्शन कशासाठी घेतले? इलेक्शनसाठी, आणि नको ते आरोप केलेले होते त्यांचे. आता ते सर्व आरोप धर्मदाय उपायुक्तांनी फेटाळून लावले.
नमस्कार, I CON TV मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आता आपण आहोत प्रतापनगर, जळगाव प्रतापनगर येथील श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये आहोत.
कालच्या दिवशी काही सेवेकऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन प्रतापनगरच्या या श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये आर्थिक व्यवहार चालू आहे, गैरव्यवहार चालू आहे, पैशांमध्ये घोळ चालू आहेत असे आरोप केलेले होते. आणि ज्या पद्धतीने आरोप केला त्या पद्धतीने त्यांनी काही स्टेटमेंट दिलेले होते, काही प्रूफ दिले होते, डॉक्युमेंट स्वरूपामध्ये दिलेले होते की संबंधित या या नावाने अशा अशा पद्धतीने पैसे काढण्यात आलेले आहेत, मात्र ते जमा झालेले नाही आहेत किंवा हे पुढे ऑडिटमध्ये दिसत नाही, अशा स्वरूपात त्यांनी काही डॉक्युमेंट सादर केलेले होते. त्याच्या उत्तर स्वरूपामध्ये आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत श्री स्वामी केंद्रामध्ये आणि इथे जे अध्यक्ष आहेत बी एम पाटील यांनी आपल्याला उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी त्यांना सपोर्ट म्हणून तीन ते चार ॲडव्होकेट या ठिकाणी त्यांच्यासोबत अवेलेबल करून घेतलेले होते. अध्यक्ष कमी, ॲडव्होकेट जास्त उत्तर देत होते टेक्निकली स्वरूपामध्ये. आणि खरं म्हटलं तर जसं यांच्यावर आरोप झाले आणि त्यांनी जसं डॉक्युमेंट स्वरूपामध्ये काही पेपर सादर केले तसे मात्र या ठिकाणी कुठल्याही स्वरूपामध्ये पेपर सादर करण्यात आलेले नाही. डॉक्युमेंट सादर न करता त्यांनी आपल्याला सरळ आवाहन केलेलं आहे की धर्मदाय आयुक्तांची जी वेबसाईट असते त्या वेबसाईटमध्ये तुम्ही जा आणि तिथूनच काय असेल ती माहिती तुम्ही घेऊन घ्या, या पद्धतीनं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आता आपण ऐकूया, म्हणजे पुढे बघूया की अध्यक्ष काय म्हणाले ते.
मी प्रतापनगर केंद्र से स्वामी समर्थ सेवा केंद्र प्रतापनगर इथला अध्यक्ष आहे. विश्वस्त आमच्यामध्ये दोन लोक आहेत, मी आणि रमेश भाऊ परदेशी हे अध्यक्ष आणि ते उपाध्यक्ष आहेत. इतर नऊ लोक जे होते त्यापैकी सात लोक एक्सपायर झालेले आहेत. त्या मयतचं जे सर्टिफिकेट आहे ते देखील धर्म आयुक्ताकडे आम्ही सादर केलेलं आहे. एक एक्केचाळीस एक प्रमाणे विरोधी प एक्केचाळीस एक प्रमाणे विरोधी पक्षाने या ठिकाणी धर्मदायुक्ताकडे जो अर्ज केला त्या अर्जाचा या ठिकाणी निकाल लागलेला आहे.
एक्केचाळीस अ अ
आणि त्या निकाल लागल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की आता न्यासाच्या याच्या रेकॉर्डमध्ये जे ट्रस्ट आहे, जे मेंबर आहेत त्यांनी इलेक्शन घ्यावं आणि त्यांनी इलेक्शन घेऊन त्यांचा फेरबदल झालेला जो निवडणूक झालेले जे लोक असतील त्यांचा या ठिकाणी आमच्याकडे अहवाल तो पाठवावा. त्याप्रमाणे तो अहवाल आम्ही तिकडे पाठवलेला आहे धर्मविद्याकडे. आम्ही कायदेशीर निवडणूक निवडणूक घेतली आणि आम्ही निवडणूक अधिकारी नेमल्यानंतर त्यांच्या अधिकाऱ्याने त्यांनी निवड केलेली आहे. त्याप्रमाणे सदस्य आम्ही घेतलेला आहे. आपण म्हणता की त्या दिंडोरी प्रणित नाही, आमच्या बोर्डावर सुद्धा आम्ही नाव दिंडोरी प्रणित लिहिलेलं आहे, त्याप्रमाणे दिंडोरी प्रणित ते आहे. त्यानंतर आपलं म्हणता की ते आपण असलेल्या गुरुपीठाशी संलग्न, कारण गुरुपीठाचंच आमचं प्रमुख आहे आणि त्यांच्या आम्ही शाखा आहोत आणि त्या शाखा असल्यामुळे साहजिक आम्ही त्यांच्याशी संलग्न आहेत. स्वतंत्र आमच्याकडे असले त्यांचं सर्टिफिकेटसुद्धा आमच्याकडे आहे की आपण या गुरुपीठाचे मेंबर आहात, त्याप्रमाणे सर्टिफिकेट आमच्याकडे आहे, त्याप्रमाणे त्या
तुमच्यावरती अ, दानपेटीतील पैशांचा आणि भ्रष्टाचाराचा त्यांनी आरोप केलेला आहे आणि या दानपेटीतील पैसा हा इथल्या स्थानिक केंद्रासाठी न वापरता गुरुपीठकडे पाठवला जातो आणि मात्र इथं सुविधांचा अभाव खूप मोठ्या प्रमाणात आहे.
तो
काय म्हणणार तुम्ही?
येथील सर्व आपण पाहतात, सर्व काम इथे आम्ही व्यवस्थितरित्या केलेलं आहे. स्वतः आम्ही राबून इथे काम केलेलं आहे. आम्ही खोदकाम आम्ही केलं आहे, खोदकाम स्वतः आम्ही मेहनत करून आम्ही केलेलं आहे. इथे असलेले मंडप उभं राहिले, सर्व काही तयार आहे, खाली फरशी बसवलं आहे. इतर जी कामं आहेत ती कामे आम्ही करत असतो, त्याला लागणारा पैसा आमच्याकडे उपलब्ध होतो. तो असलेल्या दानपेटीतून काही पैसे आम्हाला मिळतात आणि उरलेलं असलेला पैसा त्या सर्व आमचा मुख्य जे केंद्र आहे त्याच्याकडे आम्ही पाठवत असतो त्यांच्या कामासाठी. त्यांच्याकडे हॉस्पिटल जे उघडणार त्या हॉस्पिटलसाठी आम्ही पैसे देतो आहे.
म्हणजे सर त्याचा हिशोब ठेवला जातो. सर, त्याचा हिशोब ठेवला जातो.
महाराष्ट्रातील सर्व जे अ, दिंडोरी प्रणित केंद्र आहे याचा सगळा दान पैसा आपण अ, वरती पाठवतात का?
सर्व संपूर्ण महाराष्ट्रातील दानपेटीतले पैसे तिथे जातात, ते पहिले बँकेत भरतात, बँकेतून तिकडे वर्ग होतात.
अकाउंटेड एंट्री असते,
या दानपेटीतला येणाऱ्या पैशाचा हिशोब कसा ठेवला?
काउंटिंग करून
ते दानपेटीतलं असं म्हणजे आम्ही इथे पाठवू, आम्ही किती पैसा पाठवला त्यांच्याकडे पाठवतो आणि त्यांचा तो हिशोब ते ठेवतात.
नाही, आपल्याकडून पैसा तिकडे जातो ना,
नाही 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 आपल्या केंद्रातून
हो
मग तो किती पाठवला तसा हिशोब वगैरे
नाही, हा तो आहे ना, दरवर्षी दर महिन्याला इतक्याच पाठवतात असं नाही, कमी जास्त होत असो. दानपेटी जवळ येते त्याच्या
त्याचा हिशोब असतो.
मग हिशोब असतो.
इथे इथे असलेला तर खर्चाचा पैसा काल जातो. इथे असलेला कर्मचारी आहे, इथे लागणारे हाल फूल आहेत, इथे हवनासाठी लागणारं तूप आहे, त्यानंतर लाईट बिल आहे, या प्रकारे असं आणि देवपूजेसाठी लागणारे जे काही साहित्य आहे त्या साहित्य यासाठी लागणारा खर्च आहे तो आम्हाला जवळजवळ तीस हजारपर्यंत येतो.
त्यांनी हाही आरोप केलेला आहे तुमच्यावरती की जे लागणाऱ्या पूजेचे साहित्य आहे, मग ते फुलं असतील, तूप असेल, याच्यामध्ये खूप कमतरता भासते आणि तूप तूप जे इथं जमा होतं ते तूप वरती पाठवलं जातं आणि मात्र इथं तेलाचे दिवे लावले जातात.
हो, समईला तेल वापरतो. हां, होम हवनासाठी आरतीच्या वेळेला जे असतं त्या आरतीसाठी तूप आम्ही देत असतो. हां, आणि होम हवनासाठी तूप द्या. जर एखाद्या जास्त तूप आमच्याकडे उपलब्ध झालं, सेवेकरी आणून देतात, जास्त उपलब्ध झाले, कोणी आमुष्याला देतं, कोणी प्रदोषला देतं, आणि ते जर जास्त झालं आम्हाला लागण्यापेक्षा जास्त झालं ते आम्ही पाठवतो, हे तर आम्ही मान्य करतो ना.
पहिलाच उद्देश होतो.
साधारणतः महिन्याला आपण किती तिकडे पैसे पाठवतो बरं? एक अंदाजे जे असेल
आम्ही पंचवीस तीस हजार पाठवतो दर महिन्याला.
दर महिन्याला.
त्यांनी जे आरोप केलेले आहेत आपल्यावरती, ते आरोप तुम्हाला मान्य आहेत का?
हे सर्टिफाईड नक्कल आहे.
नाही, आरोप तर अगदी खोटे आहेत, असत्य ते आहेत, त्यात काय
हम्म.
कायदेशीर काय कायदेशीर
बनणार हे बनणार. हां,
कायदेशीर तुम्ही त्यांच्यावर आता काय उत्तर देणार
कायदेशीर काय काय उत्तर देणार?
हम्म.
त्यांना?
नाही, कायदेशीर आता निकाल लागल्यानंतर आम्ही ते कायदेशीर कारवाई करणार.
फौजदारी आणि दिवाणी दाखल.
धर्मादाय आयुक्त
तोपर्यंत आम्ही काही करू बोलूही शकत नाही त्या बाबतीत.
म्हणजे पेंडिंग आहे का आपलं कायदेशीर जे काही प्रकरण चालू आहे धर्मदाय आयुक्त आणि
हो, ते
हां, धर्माच्याकडे पेंडिंग लेवल आता
काही वरच्या लेवलला पण आहे का
बदल अहवाल पेंडिंग आहे, मागाशी बोललो नाही जे सब
एकोणीसला आहे.
कोणत्या विषय पेंडिंग आहे? धर्मादाय आयुक्तांकडे नक्की कोणता विषय?
दर धर्मदाय आयुक्ताकडे
आता
एक
कोर्टी धर्मदाय आयुक्ताकडे फेरफार अर्ज पेंडिंग आहे.
हा ना, फेरफार आता जे आता नवीन निवड झाली आहे विश्वस्त मंडळाची, त्याच्यावर त्यांनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, तो पेंडिंग आहे.
हां, तर
त्यावरही त्यांनी दावा केलाय का विश्वस्त असल्याचा?
हो, त्यांनी केलंच आहे ना.
नाही, काउंटर चेंज रिपोर्ट दाखल केला आहे त्यांनी.
म्हणजे तुमची बॉडी असताना त्यांनी सुद्धा बॉडीचा दावा.
हो, त्यांनी बॉडी केली, पण त्यांनी इथे मिटिंग न घेता त्यांनी बाहेर घेतलेलं आहे.
बाहेर गेलं
ही जी मंडळी आहे जी आपल्या विरोधामध्ये आरोप प्रत्यारोप करते, ही नक्की मंडळी कोण आहे?
ही आहेत जे आमचे सेवेकरीच आहेत, परंतु दुखावलेले ते आत्मे आहेत. त्यांना इथे कोणीही महत्त्व देत नाही आणि ते महत्त्व दिल्यामुळे ते दुखावलेलं आहेत.
नाही, जे काही आहे ते
त्यांचं? एक मिनिट.
कारण एक मिनिट, कारण काय आहे ते मागे कोरोनाच्या कालामध्ये आणि त्याच्यामुळे इथे कोणत्याही प्रकारच्या सेवा त्यांनी केल्या नाहीत, कारण काही कारणास्तव मी तिथे नव्हतो, त्यामुळे उपाध्यक्ष आणि पी एन शिंपी होते, यांच्याकडे हा चार्ज मी दिला होता.
जे काही आहे ते फॅक्ट बोलताय मी. जे काही आहे ते फॅक्ट आहे ते.
मी कोट्याला गेलो होतो आणि कोट्याहून गेल्यानंतर कोरोना लागला. त्या कोरोना काळामध्ये दोन माझ्यापेक्षा दोन लहान बहिणी कोरोना काळामध्ये एक्सपायर झाल्या. त्यामुळे मी सहसा केंद्राकडे जास्त येत नव्हतो आणि त्यावेळेला हा पवार हे काम पाहत होता. पण त्यांनी काय केलं, सर्व इथल्या सेवा ज्या आहेत त्या सेवा बंद करून टाकल्या होत्या आणि सेवा बंद केल्यामुळे गुरुमाऊलींकडे सेवेकरांनी अर्ज केलेत आणि ते शेकडोने अर्ज केलेत आणि शेकडोने अर्ज केल्यामुळे माऊलींनी त्यांना या आता तुम्ही आता एक काम पाहू नका. मला पुन्हा फोन आला की तुम्ही आता सर तुमचं असलं जे दुःख ते विसरा आणि तुम्ही कामाला लागाला, आणि त्यांच्या अंदाजे मी कामाला आलो. आणि इथे सेवेकरी आले असते भास्कर रडे आणि त्यांच्याबरोबर काही सेवेकरी आले होते, त्यांनी सर तुम्ही आल्याशिवाय इथे काही होणार नाही, तुम्ही या पूर्ववत सेवा सुरू करा. आणि आल्यापासून ही पूर्ववत सेवा केली जाते. त्यांच्या कालामध्ये ही असणारी पूर्वीची तपोभूमी जे संपूर्ण महाराष्ट्र एक नंबरचं केंद्र होतं आणि ही तपोभूमी त्यांच्या ताब्यात गेल्यानं त्यांनी स्मशानभूमी करून टाकली होती आणि ती स्मशानभूमी झाल्यामुळे सेवेकरांनी तिथे अर्ज केले होते आणि अर्ज केल्यानंतर माऊलींनी मला सांगितलं तुम्ही परत लक्ष घाला आणि त्यामुळे
कायदेशीर कारवाई संदर्भात कधी आपल्याकडनं प्रक्रिया पार पडणार?
निकाल लागल्यावर
नाही नाही, आता जे आरोप आपल्यावर होत आहेत या संदर्भात तुम्ही अब्रू नुकसानीचे दावे वगैरे
हो ना, नाही
नाही नाही करू
काही दाखल
नाही आता ते करू नको हां
नाही, वेळ वेळ आल्यावर करू ना, वेळ आल्यावर करू.
नाही नाही, त्या माध्यमातून देवस्थानाची बदनामी होते,
हा, तर लवकरात लवकर
नाही लवकर
संशयास्पद रीत्या
करू ना.
लवकर करू ना.
बघितलं जाते.
या आमच्याकडे कागद येईल.
आणि निकाली आता काय शक्यता आहे एक महिन्याचा निकाल लागून जाईल, तो लागणार.
हा हा.
जे आरोप केलेले आहेत, त्या संदर्भात सबळ पुरावे आपल्याकडे आहेत का?
नाही नाही नाही, हे कायदेशीर सल्लागार आपणच
हो, आहेत ना आमच्याकडे पुरावे. आता आपल्याला दाखवलं
कागदपत्र आल्यावर.
नाही, देवस्थानाची बदनामी थांबवण्यासाठी काही प्रयत्न करणार आहेत का?
जात आहे पंचनामा. नाही, आता काय पर्यंत करायचं आहे, <laughs> प्रयत्न काय करणार आम्ही? आम्ही सेवेकऱ्यांना बोलवून त्यांच्यापुढे मानतो, त्यांच्यापुढे सांगितलेले सेवेकरी आले आले.
आले सगळ्यांनी मनस्ताप मनस्ताप निर्माण.